नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी खूप चांगली आणि महत्वाची बातमी आहे. येत्या काही वर्षामध्ये आपल्या देशामध्ये नोकरीच्या प्रचंड अशा संधी निर्माण होणार आहेत. एका अहवालानुसार 2030 पर्यंत एका मोठ्या क्षेत्रामध्ये तब्बल 2.5 लाख नवीन नोकऱ्या उपलब्ध होतील आणि ही एक मोठी संधी आहे ज्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. या नोकऱ्या नेमक्या कुठे मिळतील आणि यासाठी तुम्हाला नेमके काय तयारी करावं लागेल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अडेको इंडिया कंपनीच्या ताज्या अहवालानुसार भारतातील बँकिंग आणि फायनान्स क्षेत्रामध्ये 2030 पर्यंत 10% अधिक वेगाने वाढणार आहे आणि या वाढीमागे digital banking, online payment, cryptocurrency आणि सायबर सिक्युरिटी सारख्या नवीन तंत्रज्ञान आहेत. आणि या 2.5 लाख नोकऱ्या केवळ मुंबई किंवा दिल्ली सारख्या मोठ्या शहरांमध्येच मर्यादित नसतील. आणि यातील एक चांगली गोष्ट म्हणजे सुमारे 48% नवीन नोकऱ्या पुणे, जयपूर, अहमदाबाद, लखनौ यासारख्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दर्जाच्या शहरांमध्ये उपलब्ध होणार आहेत. आणि याचा अर्थ असा आहे की आता करिअरसाठी तुम्हाला आपले गाव सोडून जावे लागणार नाही. या सर्व नोकऱ्यांमध्ये चांगला पगार मिळण्याची शक्यता आहे, जो सध्याच्या पगारापेक्षा 10 ते 15% जास्त असू शकतो. आणि विशेष म्हणजे ज्यांना स्थानिक भाषेचे चांगले ज्ञान आहे आणि विक्रीचा चांगला अनुभव आहे, त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता अडीच पट जास्त आहे. या क्षेत्रामध्ये data analyst, risk management specialist, customer relationship manager आणि सायबर सिक्युरिटी अधिकारी यासारख्या मोठ्या पदांसाठी मागणी असणार आहे. आणि जर तुम्हाला बँकिंग किंवा फायनान्स क्षेत्रामध्ये करिअर करायचे असेल तर ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. योग्य कोर्स निवडून, जसे की BCom, BBA किंवा MBA, तुम्ही तुमच्या करिअरची चांगली सुरुवात करू शकता. आणि यासोबतच डिजिटल मार्केटिंग, Excel आणि CRM टूल्सचे ज्ञान असणे देखील आवश्यक आहे. त्यामुळे आतापासूनच सुरुवात सुरू करा, कारण पुढील 5 वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये तुमच्या करिअरची जास्त शक्यता आहे. या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नेमके काय तयारी करत आहात, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा.